हॅलो.
हॅलो हॅलो श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
हा, आमचा योग आज आला बघा.
<laughs>
आम्ही करतोय तेव्हा तर तुमच्याकडनं हे होत नाही, तुमच्याकडनं झाला की आमचा योग येत नाही.
हो, असंच होतं ग. खूप वेळेला असं होतं.
हा हो हो.
हं. अ, अनुभव शेअर करायचा ना?
तेच. हॅलो. हो ना.
हां, हां. काय अनुभव आला ताई?
हम्म.
नाव वगैरे सांगायचं? कुठून बोलता सांगायचंय?
हा, पुण्यातनं बोलतो आम्ही.
हां, हां, हां.
नाव नाही सांगत आता.
बरं, बरं, बरं.
हा हा. अनुभव खास माझ्या मुलीसाठी आहे ताई.
अच्छा, अच्छा. काय अनुभव आला ताई?
माझी मुलगी आहे ना ताई, मला आहे ना अठरा वर्षानंतर झालेली ही.
किती?
अठरा.
बापरे, बापरे, बापरे!
हा, म्हणजे अठरा वर्षांनी झाली, बरोबर अठरा वर्षांनी झाली ती.
बापरे!
आणि ते पण तिची तारीख पण पंधरा तारीख, पंधरा साल, महिना बारावा.
अरे वाह! तारीख पण पंधरा आणि वर्ष पण पंधरा.
हा
हां.
हा, वर्ष पण पंधरा.
हां. मग आता किती दहा वर्षाची आहे का ती?
हा हा, आता दहा वर्षाची आहे. तिला आम्ही जरा एक वर्ष लवकरच घातली, आता ती पाचवीला आहे.
<coughs> अरे वाह, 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 वाह! किती छान ताई.
हम्म. हा, मग आम्ही असं लॉक लॉकडाऊन नंतर आहे ना, म्हणजे अक्कलकोटला गेलो होतो ना.
हां. हां, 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 हां.
हा, आणि तेव्हा मग तिथं ते लॉकडाऊनमध्येच आम्ही तिथं ऑनलाईन ॲडमिशन केलं.
हां, हां, हां.
आणि तिला म्हणलं तू तारक मंत्र पाठ कर, मग मी अनुभव शेअर करीन. तेव्हापासूनच मी तुमचे व्हिडिओ पाहायला लागले.
हो का? अच्छा, अच्छा. हं, लॉकडाऊनपासून.
हा हा, म्हणजे अक्कलकोटवरनं आल्यानंतर.
अच्छा, बघा.
आणि मग तिने केला म्हणजे तारक मंत्र तिचा पाठ झाला लगेच.
हां.
पण ते आता योग बी लागतो. ती म्हणती मम्मी कधी अनुभव शेअर करते? अगं करन करन मी म्हणती.
<chuckles> मग तिला बोलायचंय का तारक मंत्र?
बोलते म्हणते.
हां, हां. द्या तिच्याकडे.
हॅलो.
अ, हॅलो बेटा, काय नाव आहे तुझं?
गायत्री.
अरे वाह! किती छान आहे नाव गं. नाव पण छान ठेवलंय आईने. बोलून दाखव बरं तारक मंत्र.
श्री स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य होई रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय.
अज्ञविना काळ ना नेही त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळ उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिदा बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य हि शक्य करतील स्वामी. भूती नमन नाम ध्यानार्थी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात.
वाह! <unintelligible>
हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जागे हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी.
हं. छान, छान. खूप छान दीदी. तुझ्या मागे कायम स्वामी राहतील बघ. आणि आईचं सगळं ऐकत जा बेटा.
हा.
हां, आणि आई करते तशी सेवा जसं जमेल तसं करायचं आणि संध्याकाळी शाळेतनं आल्यावर अभ्यास मात्र आठवणीने करायचं जे शिकवलं ते हां.
करते.
हां, मी शेअर करते हां हे.
हॅलो.
हां, बोला ताई.
हां, म्हणलं मग तिला मी तिने ते पाठ केलं, पण असंच माझं चालू होतं ना, कोणला स्वामींचं करायला सांगायचं. परत आमच्या घरात पण जरा म्हणजे असं आमच्या दिराची मुलगी पण आहे ना, तिला जरा म्हणजे असं मेंदूचे शिरचॉकअप असल्यामुळं तिला फिट्स येतात ना ताई.
अरे, अरे, अरे! हां, हां, हां.
हां, ती पण अठरा वर्षाची ना, आम्हाला कसं ही नव्हती त्याच्यामुळं म्हणजे मला व्हायचे पण प्रॉब्लेम यायचे. हिचा नंबर बी म्हणजे हिच्या याच्यात सगळ्या याच्यात पाचच आहे बघा, म्हणजे मला ही पाचव्या नंबरला झाली ताई. चार माझे मुलं असेच हे झाले होते.
अरे बापरे! बघा हो.
सहा हां सहा सहा सात सात महिन्याचे खाली करावं लागले ना मला.
<coughs> अरे, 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 अरे!
म्हणजे व्हाय नव्हतं होत हा प्रॉब्लेम नव्हता, व्हायचा पण होऊन प्रॉब्लेम यायचा ना.
हां, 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 हां. वाढ होत नसेल.
मग त्याच्या हां मग काहीतरी प्रॉब्लेम, ते नॉर्मल प्रॉब्लेम होता, पण काय आता शेवटी ज्या वेळेला प्रारब्धाचे भोग संपतात त्या वेळेलाच हे होते ना.
अगदी, अगदी. आता तुमचं वय किती आहे मग ताई?
माझं वय आहे ना चाळीस आहे ताई.
हां, मग ठीक आहे. चाळिसाव्या वर्षी दहा वर्षाची मुलगी काहीच प्रॉब्लेम नाही ताई. खूप छान.
चाळीस बेचाळीस ह्या हिशोबाने आहे माझं वय. आणि मग त्याच्यानंतर आम्ही कसं हिच्यानंतर तिच्या पाठीमागं, कारण की ती तिचे भरपूर मग ही नसल्यामुळं तिला पहिल्यापासून एक वर्षाच्या असल्यापासून आम्ही सांभाळत होतो ना.
हां, नाही. हं.
हां, बरोबर, बरोबर. हां.
हा, ती पण म्हणजे बहीणच दिराला दिलेली.
अच्छा, मग ती तुमचीच मुलगी आहे ना हो ती पण शेवटी.
हा, मग त्यामुळं आम्ही कसं आता आम्हाला नसल्यामुळं तिला लहानपणापासून आमच्याकडं हे करणं, तिचं सगळं हे, आणि नंतर मग तिला पण हे प्रॉब्लेम सुरू झाला.
हां.
मग आता ही झाल्यावर तिला पण सोडू शकत नाही ना, ती राहायची गावाकडं, पण तिला हे सगळं दवाखाना हे सगळं मग ते पाहावंच लागायचं ना.
बरोबर. हां.
आता ही झाली म्हणून तिला सोडता येत नाही ना आपल्याला.
बरं. कसं सोडणार, कसं सोडणार? एक जीव आहे ना ताई तो.
हा मग हो, मग तिला पण सगळं, ती असं म्हणतच नाही ते माझे आई वडील आहेत, ती म्हणती तुम्हीच माझे, त्यांनी फक्त मला जन्म दिलाय.
अय्या! ती कितवीला आहे आता?
ती ताई शाळेत नाही जात, ती अठरा वर्षाची, तिची फक्त सहावीच झाली आणि सहावीपासून तिला प्रॉब्लेम आला असा.
अरे, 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 अरे!
हम्म.
बापरे!
मग बघा मी आत्ता मध्यंतरी तुम्हाला मी फोन केला होता ना, त्या दिवशी तिचं आहे ना ते ऑपरेशन होतं, म्हणजे आम्हाला ऑपरेशनला जायला फक्त मला आशीर्वाद पाहिजे होता तिच्यासाठी.
आई गं! मग कसं झालं ऑपरेशन?
हा, म्हणून मी तुम्हा हा
ऑपरेशन कसं झालं ताई?
ती मी आता चांगलं झालं. आता बघा तिसरा महिना चालू आहे. आता ती गावाकडे गेली तीन महिने, मी आता अडीच पावणे तीन महिने इथं होती ती, पण ती बी नंतर कंटाळती ना असं बरेच दिवस राहिले हो.
बरोबर, बरोबर. कसलं ऑपरेशन होतं तिचं?
मग आता गाव ती मेंदूची शीर चॉकअप आहे ना तिची, तिला फिट यायची ना,
हां, हां, हां.
मग त्याचं केलं डॉक्टरांनी ऑपरेशन. बघा पाच तास तिचं ऑपरेशन चालू होतं.
बापरे!
हो, मग ऑपरेशन असं म्हणजे कसं घरचे पण आता तिचे आई वडील आहे, म्हणजे जरी बहीण असली तरी पण आता शेवटी मूल त्यांचं आहे ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग ते डॉक्टरांनी कसं ऐंशी टक्केच गॅरंटी सांगितली होती ना ताई तिची, त्याच्यामुळं मग जबाबदारी आम्हाला बी घ्यायची म्हणजे असं रिस्कच वाटायची ना, की ते म्हणायचे की पु ऐंशी टक्के गॅरंटी दिली मग परत बी गोळी चालू राहणार म्हणल्यावर मग कसं काय ऑपरेशन करायचं. पण आम्ही काय म्हणलं, जे ती अशी पडायची ना, जी उभी राहिली कुठं पडणं लागणं, तो त्रास त्यांनी सांगितला होता पूर्ण कमी होऊन जाईल.
हो, हो. अच्छा, मग झाला का कमी?
हा, कमी झाला ताई. सगळं स्वामींचं मी सगळं म्हणजे हे घेऊनच गेले होते, स्वामींचा आशीर्वाद. आई वडिलांनी म्हणजे त्यांनी कोणी जबाबदारी नाही घेतली, आम्ही दोघांनी मावशी काकांनी जबाबदारी स्वामींचं नाव घेऊन घेतली.
हो. अरे बापरे!
हा हा, कारण की स्वामींना सांगितलं जबाबदारी कुणीच घ्यायना, म्हणजे कुणीच निर्णय द्यायना ना करा ऑपरेशन म्हणून.
कमाल आहे खरंच. हां, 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 हां.
आम्ही तर सगळं कोटेशन वगैरे सगळं काढून आणलं होतं, पण फक्त म्हणायला पाहिजे ना की चला घ्या करून.
हं.
कोणी म्हणाना स्वामींना म्हणलं तुमचा आशीर्वाद घेऊनच तिला आम्ही ऑपरेशनला घेऊन जातो.
हं. अरे वाह! मग आता व्यवस्थित आहे ताई?
हा, आता व्यवस्थित झाली. आता त्यांनी सांगितलं, आता दोनदा चेकअपला नेली होती, महिन्या महिन्याने बोलवलं.
अरे वाह!
आता आठ दिवस झालं तिला चेकअप करून आणली आणि दोन दिवसांनी गावाला गेली.
हं.
डॉक्टरांनी सांगितलं ऐंशी टक्के पहिले बोलले होते, आता म्हणले नव्वद टक्के क्लिअर दिसती ती आम्हाला आता.
अरे वाह!
मी मी काय स्वामींना सांगितलं, स्वामी डॉक्टरांनी ऐंशी टक्के सांगितलंय, राहिलेले वीस टक्के तुम्ही घ्यायचं.
<laughs> किती छान, किती छान.
हा हा मग आता दहा टक्केच बघा त्यांच्या तोंडून राहिलेलं झालंय ना.
मग ते पण होऊन जाईल ताई बघा. ते दहा टक्के पण पूर्ण होईल.
हम्म हम्म
अगदी शंभर टक्के ती छान होईल बघा.
हम्म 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 मग त्यासाठीच मी फक्त म्हणजे मी त्याच्या याच्यातच होते ना.
खूप छान.
ही सारखं म्हणायची मम्मी करते काय अनुभव शेअर करेन ना मी म्हणायची, पण आता हिचं इतकं तिला पण म्हणजे इथंच ते राहावं लागायचं ना इथले डॉक्टर असल्यामुळं.
बरोबर, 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 बरोबर.
सारखं म्हणजे पावसाळ्या दिवसात थंडीचा तिला जास्तच त्रास वाढायचा, मग आम्ही तिला गावाला ठेवत नव्हतो,
अच्छा, अच्छा. हां. बरोबर आहे.
मग इथंच ठेवायचो. आता त्यांना कसं तीन मुलं आहेत, मग हिला हा प्रॉब्लेम असल्यामुळं त्यांचा मी दुसरा मुलगा पण इथं शाळेला ठेवलेला आहे, दोन गावाकडं दोन इथं राहतील म्हणून.
अच्छा, अच्छा, अच्छा. कितवीला आहेत ते?
तो मुलगा सातवीला आहे, म्हणजे त्यांचा मुलगा,
अच्छा, अच्छा. बहिणीचा.
हा बहिणीचा, आणि माझी पाचवीला आहे आमच्यावाली.
अरे वाह, वाह, वाह! छान, छान ताई.
हा मग आता तिला बी त्रास, आता इथंच डॉक्टर म्हणल्यावर जाणं येणं लांब अवघड होतं, म्हणून आम्ही तिला इथंच ठेवतो जास्त करून.
हां, हां.
पण ती असं जास्त दिवस राहिली कंटाळली की मग थोडा दिवसासाठी बदल होण्यासाठी मग पाठवतो गावाला.
बरोबर. नाही खूप छान ताई आणि त्यांना पण सेवा करायला सांगा.
हम्म.
मी हे शेअर करते हां. ते एकदम छान आहे.
थोडंसं अजून ताई हे बोलू काय मी?
बोला.
हा, तिच्या मम्मीला पण सेवा करायला करते जसं जमल तसं. मी बी मग आता या पोरांचं सगळं पाहून जसं जमल त्याप्रमाणे मी करते.
हो, हो. हं.
फक्त एकच मला सांगायचं की मग माझ्या मुलीला मी म्हणलं की तिने गेल्या वर्षी तिसरीला चौथीला ऑलिम्पियडमध्ये भाग घेतला, म्हणलं त्याच्यात तुझा नंबर आला तर आता शेअर करीन. ती म्हणली तारक मंत्र तारक मंत्राचं आता मला म्हणली तर मी केलं पाठ तरी नाही केलं.
<chuckles>
म्हणलं आता ऑलिम्पियडमध्ये आला तर नक्कीच करेन. मग ऑलिम्पियडमध्ये तिसरा क्रमांक आला ताई.
<chuckles> बापरे! किती छान.
हा हा आणि मग ती मला म्हणली, मी म्हणलं अगं करन ना आता याच्यात आला नंबर की नक्कीच करन.
अरे वाह!
आणि मग हा तेव्हापासून माझ्या मनात चाललं होतं की तुम्हाला एकदा सांगावं.
<chuckles>
आणि मला कसं सवय येत आहे कुणाला असं आपलं घरातलं सांगायचं. आता मी फक्त तुमचा अनुभव ऐकते म्हणून तुम्हाला सांगावंसं वाटलं, नाही तर अशी सवय नाही.
बरोबर, बरोबर आहे. आणि आपण कुठे नाव पण शेअर केलेलं नाहीये.
हा
काही प्रॉब्लेम नाही ताई हां.
हा हा
मी शेअर करते ताई.
हा, म्हणून कुणाला असं आपण म्हणजे कुणाला आपल्या घरातलं सांगतच नाही ना, असं आपल्याला हेच नाही.
बरोबर. अगदी बरोबर. मी शेअर
हा, तुम्हाला आता मी सगळे अनुभव ऐकते म्हणून मी तुम्हाला सांगितलं.
हां.
आता पण तिला तिने स्कॉलरशिपला भाग घेतलेला आहे तिने.
होईल, होईल. त्यात पण छान होईल कारण मुलगी फार चुणचुणीत वाटते मला तुमची.
हा हा, मग आता तिच्या मनानेच ते आता सुरुवातीला ते हे घेतात ना, परीक्षा घेतात, तर तिला सिलेक्ट झाली, मग तिचं तिनंच निर्णय घेते की कोणत्यात भाग घ्यायचं काय घ्यायचं.
हं. हां. हो, हो, हो. खरं आहे, खरं आहे.
हा, मग आता ते स्कॉलरशिपला बसलेली, तेच आता तुमचा फक्त आशीर्वाद तिला असू दे.
आहे, आहे ताई. सगळ्यांचा आशीर्वाद आहे तिला.
हा, मग भरपूर मला असे छोटे छोटे खूप अनुभव आता येत राहिले. सगळी स्वामींची कृपा आहे, सगळं म्हणजे सगळंच चांगलं आहे. आता या मुलीचं एवढं जरी ऑपरेशन झालंय ना, आम्हाला असं वाटतंय ती मोठं खूप झालंय, सगळ्यांना मोठं वाटतंय, पण आम्हाला आता आमच्यासाठी तर स्वामींच्या कृपेने छोटंच दिसतंय.
हं. हो, हो. खरं आहे, खरं आहे. अगदी, अगदी ताई.
हा, म्हणजे असं दिसूनच आम्हाला आलं नाही बघा की एवढं मोठं केलंय असं.
बघा कमाल.
सगळं स्वामींच्या आशीर्वादामुळं.
खरंच अगदी हे खरं आहे मात्र.
हम्म मग
स्वामींशिवाय पानही हलत नाही.
हा, मग आता हिला मी म्हणलं ना, मार्क जरी पडले तरी स्वामींना सांग पहिलं, ती परीक्षेला जाताना पण स्वामी चला, मग स्वामींना सांग म्हणलं की आम्ही अक्कलकोटला गेलो होतो, तिकडून ते अन्नछत्रातले फोटो मिळालेले आहेत ना.
हं, हं. हो. हां, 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 हां.
तिच्या बरोबर तिने दप्तरमध्ये ठेवल्या. ती म्हणते स्वामी माझ्या बरोबरच आहेत आणि ते तिथंच पाहतात आणि इथं आणि घरी येऊन काय दाखवू.
हं. अगदी, अगदी. खूप छान ताई हां, मी शेअर करते.
हम्म. हा, मी परत कधी असंच आता ते खास माझ्या मुलीसाठी मी तिथं खूप रोज ती म्हणायची लावती काय ते फोन, लाव ना फोन.
हां, हां, हां. <laughs>
मी म्हणलं योग यायला लागतोय ना.
अगदी योग यायला लागतो. खरं आहे. खूप छान ताई हां.
हा, आता मी ते तुमचा फोन, हा हो हो ठीक आहे.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हम्म हम्म ठीक.